नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण असमानता म्हणजे इनइक्वॅलिटीज, ठीक आहे मित्रांनो, आपण चिन्हांचे असमानता अशा पद्धतीचे सांकेतिक चिन्हांचे असमानता अशा पद्धतीचे क्वेश्चन्स परीक्षेला पाहत असतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, त्यामध्ये अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे जे विद्यार्थी टेट आणि रेल्वेची तयारी करत आहे त्यांच्यासाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. यापूर्वीच्या दोन सेशनमध्ये आपण असमानतावरचे काही बेसिक क्वेश्चन्स घेतलेले आहे आणि ते महत्त्वाचे आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यावरून आपल्याला आजच्या या सेशनमधले जेवढे काही क्वेश्चन आहे ते समजणार आहे, सोबतच आपण सेकंदात उत्तरसुद्धा काढणार आहे. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये महत्त्वाची काय आहे तर बघा अशा पद्धतीचे पाच हे चिन्ह असतात. ठीक आहे, हे बघा याला आपण ग्रेटर दॅन, याला less than, greater than equals to, less than equals to म्हणत असतो. मग याचा अर्थ काय असणार आहे बघा, तर ह्या साईड हे बघा ह्या साईडला दोन टोक आहे, म्हणजेच या इथून इकडे जात असताना ओपन गेट आहे, याला आपण गेट म्हणणार. ठीक आहे, याला सिंगल गेट, याला आपण सिंगल गेट, याला डबल गेट. का डबल गेट? कारण हे अशा पद्धतीचं चिन्ह आहे म्हणून याला आपण डबल गेट म्हणणार आणि या ठिकाणी गेटच नाही. ओके, मग याचा अर्थ सिंगल गेट म्हणजे काय, तर कमीत कमी एक आला पाहिजे. ठीक आहे, त्या प्रवासामध्ये कमीत कमी एक वेळा, हे तुम्हाला पुढे समजून जाईल आणि याच्यावरूनच आपल्याला कोणताही प्रश्न सोडवता येतो मित्रांनो. ठीक आहे, फक्त हे तीन पॉईंट समजून घ्या, मग तुम्हाला या टॉपिकवरचे एकही प्रश्न तुमचे चुकणार नाही. ठीक आहे, आता बघा याच्यानंतर हा आहे डबल गेट. ओके, मग हा सर्व ठिकाणी पाहिजे, या ठिकाणी गेट नाही, हा सुद्धा सर्व ठिकाणीच पाहिजे. मग आता बघा याचा अर्थ काय, तर ज्या साईडला दोन टोक आहे त्या साईडहून आपल्याला पुढे जाता येते आणि ज्या साईडला एक टोक आलं म्हणजे तिथून ते काय झालं, गेट बंद झालं, आपल्याला पुढे जाता येणार नाही. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवायचं आहे, बाकी काही यामध्ये अवघड नाही. ठीक आहे मित्रांनो, हे ट्रिक तुम्ही आयुष्यात विसरणार नाही. ओके, आता बघा जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे मित्रांनो, ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मित्रांनो, क्लिअर झालं? ठीक आहे, आता आपण आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, बघा बघा काय दिलेला आहे या ठिकाणी प्रश्न.
विधान आणि निष्कर्ष आहे L less than equals to M greater than N, S is equals to R greater than equals to M, P less than equals to T आणि नंतर आहे less than equals to R. आता बघा याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, एक स्ट्रक्चर टाईप डायग्राम तयार करून घ्यायची. बघा कशा पद्धतीने सुरुवातीला पहिला विधान घेऊन टाक घ्याय घ्यायचं जशाला तसं. बघा L greater less than equals to M, त्याच्यानंतर ग्रेटर दॅन एन. बघा जशाला तसा या ठिकाणी लिहून घेतलं. आता याच्यामध्ये आणि दुसऱ्या विधानामध्ये सारखं अक्षर बघायचं. बघा या ठिकाणी यम आहे, या ठिकाणी यम आहे. मग आता मांडणी कशी करायची बघा, यमच्या साईडला सिंगल टोक आहे, सिंगल टोक लिहिलं, डबल गेट आहे, डबल गेट लिहिलं, त्याच्यानंतर आरला आर लिहिलं, त्याच्यानंतर बरोबर आहे बरोबर लिहिलं, ठीक आहे, त्याच्यानंतर यस आहे यस लिहिलं. आता बघा याच्यामध्ये याचं तर काम झालं, याचंही झालं. आता याच्यामध्ये बघा सारखं काय आहे, याच्यामध्ये या आकृतीत आणि याच्यामध्ये सारखं काय या विधानामध्ये, तर बघा आर सारखं आहे. बघा आर आणि आर, टी पी नाहीच आहे. मग आर, आरच्या साईडला दोन टोक आहे म्हणून आरच्या साईडला दोन टोक घेतले. त्याच्यानंतर टी आहे, टी घेतलंय. टीच्या नंतर बघा बघा या ठिकाणी टीच्या साईडला दोन टोक आहे म्हणून टीच्या साईडला दोन टोक घेतले, पी आहे, पी जशाला तसे. ठीक आहे, आकृती तयार झाली. आता याच्यावरून बघा आपल्याला निष्कर्ष चेक करायचं, एस पासून एम पर्यंत जावं लागेल. ठीक आहे, कारण एसच्या साईडला दोन टोक आहे. एस कुठे आहे या ठिकाणी, एम आहे या ठिकाणी. बघा एस पासून आर पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. आर पासून एम पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेट ओपन आहे. पण या सिंगल गेटची अशी कंडिशन आहे मित्रांनो, या प्रवासामध्ये कमीत कमी एका ठिकाणी पाहिजे. मग आहे का, मिळालं का आपल्याला एका ठिकाणी? नाही, म्हणजे निष्कर्ष एक रॉंग आहे, चुकीचा आहे. त्याच्यानंतर एस बरोबर एम. आता बघा एस पासून एम पर्यंत जा किंवा एम पासून एस पर्यंत या. ठीक आहे, मग आता बघा एस पासून एम पर्यंत आपल्याला जात असताना या ठिकाणी बघा आर पर्यंत आलो, गेटच नाही. आर पासून एम पर्यंत आलो, या ठिकाणी डबल गेट आहे. पण या इक्वल्स टू बरोबरची कंडिशन काय आहे की सर्वच ठिकाणी पाहिजे. या ठिकाणी प्रवासामध्ये या ठिकाणी आहे का अशा टाईपचं चिन्ह? नाही, म्हणून निष्कर्ष दोन हा काय असत्य आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो, एक आणि दोन हे निष्कर्ष असत्य आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर झालं. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेलं आहे, विधान आणि निष्कर्ष दिलेला आहे. ए Less than B greater than C grey less than equals to D. त्याच्यानंतरचं विधान आहे P greater than equals to Q equals to R less than equals to S. त्याच्यानंतरचं विधान आहे T greater than equal to B less than Q greater than equals to U. आता यावरून डायग्राम तयार करायची मित्रांनो. ठीक आहे, डायग्राम जर तर तयार करता आली तर आपण निष्कर्ष इझिली सोडू शकतो. बघा, सुरुवातीला हा विधान घेतलं आहे, जशाला तसं लिहून टाकायचं. बघा, A less than B greater than C less than equals to D, याचं काम झालंय. आता बघा, हा घ्यायचा या ठिकाणी. मग आता बघा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये सारखा अक्षर काय आहे चेक करा. ए बी सी डी आहे का? नाही. मग या ठिकाणी नाही, पण या तिसऱ्या विधानामध्ये आहे. बघा, बी सारखा आहे. बघा, बी या ठिकाणी आहे. मग आता याच्यावरून बघा याची मांडणी कशी करणार. बघा, या ठिकाणी बीच्या साईडला एक टोक आहे. ठीक आहे, या ठिकाणी बीच्या साईडला एक टोक आहे. बघा, या या ठिकाणी आपण लिहून घेतले एक टोक. त्याच्यानंतर क्यू आहे, क्यू लिहून घेतले. क्यूच्या साईडला डबल टोक आहे. बघा, क्यूच्या साईडला डबल टोक लिहिलं आणि डबल गेट आहे लिहून टाकलंय. त्याच्यानंतर यू आहे, यू लिहिलं. बघा, मांडणी क्लिअर झाली. आता याच्यानंतर हा टी राहिला होता. ओके, हा टी राहिला होता. मग टीच्या साईडला डबल टोक आहे, म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीने टी येणार. बघा, बीच्या साईडला सिंगल टोक, टीच्या साईडला डबल टोक आलं. ओके, आता बघा याच्यामध्ये सारखं काय आहे. आता याच्यामध्ये सारखं काय आहे ते चेक करा. पी क्यू आर एस, हे बघा क्यू सारखं आहे, या ठिकाणी क्यू आणि या ठिकाणी क्यू. मग आता याची मांडणी कशी करायची बघा, या ह्या ठिकाणी असा पी आपण लिहू शकतो. ठीक आहे, पी लिहू शकतो. बघा, पीच्या साईडला डबल टोक आहे आलं, क्यूच्या साईडला सिंगल टोक आहे लिहून टाकलंय. ओके, इथपर्यंत कोणाला काही अडचण नसणार. त्याच्यानंतर बरोबरला बरोबर लिहिलं, आर आहे आर लिहिलं. त्याच्यानंतर आरच्या साईडला बघा एकच टोक आहे आणि एसच्या साईडला डबल टोक आहे. बघा मांडणी कशी झाली. ठीक आहे, ओके. आता याच्यावरून निष्कर्ष चेक करायचं. बघा, एसपासून सीपर्यंत जायचं आहे. मग एसच्या साईडला दोन टोक आहे म्हणून एसपासून सीपर्यंत जायचं. पण याची कंडिशन काय मित्रांनो, कमीत कमी एका ठिकाणी असं चिन्ह पाहिजे आपल्याला या प्रवासामध्ये. बघा, एस कुठे आहे या ठिकाणी, सी कुठे आहे या ठिकाणी. बघा, इथून असे जायचं आपल्याला. ओके, बघा एसपासून आरपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट खुला आहे. त्याच्यानंतर आरपासून क्यूपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेटच नाही. क्यूपासून बीपर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी एक गेट मिळालं. बीपासून सीपर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेट ओपन आहे. मग असा या ठिकाणी चिन्ह किती दोन वेळा मिळालं, कमीत कमी एक पाहिजे होता, दोन वेळा मिळालं, म्हणजे हा निष्कर्ष या ठिकाणी करेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर टी पासून ए पर्यंत जायचं. या ठिकाणी दोन टोक टीच्या साईडला आहे, टी पासून ए पर्यंत जाणार. टी कुठे आहे चेक करा, या ठिकाणी, ए कुठे आहे या ठिकाणी. मग बघा टी पासून बी पर्यंत इझिली आलो. ओके, आता बी पासून ए पर्यंत इझिली जाऊ शकतो, पण याची कंडिशन काय आहे चेक करा. आता हे असा चिन्ह सर्व ठिकाणी पाहिजे या प्रवासामध्ये, या एका ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे का नाही, मग हा निष्कर्ष या ठिकाणी असत्य असणार आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, फक्त एक हा निष्कर्ष सत्य आहे. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स घेत आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा मित्रांनो, नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, विधान आणि निष्कर्ष आहे. बघा या ठिकाणी तीन विधान दिसत आहे, A greater less than equals to B greater than C, नंतर आहे E is equals to D less than equals to C, नंतर B less than F less than equals to G. आता बघा यावरून आपल्याला डायग्राम टाईपची या ठिकाणी मांडणी करायची. बघा कशा पद्धतीने, सुरुवातीला तीनपैकी एक आपण विधान घेणार ए बी सी वाला. ओके, या ठिकाणी लिहून घेतलं A less than equals to B, त्याच्यानंतर ग्रेटर दॅन सी. ओके, आता बघा यापैकी याच्यामध्ये शोधायचं, हा झाला याचं काम झालं. आता याच्यामध्ये शोधायचं सारखा अक्षर कोणतं आहे, तर सी आहे बघा. ओके, मग आता काय करायचं बघा, सीच्या साईडला दोन टोक आहे, लिहू शकतो आपण या ठिकाणी. ठीक आहे, चालेल. आता बघा सीच्या साईडला दोन टोक आहे, बघा सीच्या साईडला दोन टोक देऊन टाकायचं. त्याच्यानंतर खाली डबल गेट आहे, लिहून टाकलाय. नंतर आहे डी. ओके, त्याच्यानंतर बघा मित्रांनो बरोबर आहे, बरोबर लिहिलं. नंतर ई आहे, ए लिहून टाकलं. ठीक आहे, क्लिअर झालं. आता अशा पद्धतीने डायग्राम काढायची. ठीक आहे, आता बघा त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉमन काय आहे बघा, तीन नंबरला बघा याच्यामध्ये कॉमन काय आहे, तर बी कॉमन आहे. बघा हे बी या ठिकाणी, बी या ठिकाणी आहे. मग बीच्या साईडला बघा एकच टोक आहे, म्हणून आपण खाली एकच टोक लिहून टाकायचे ते. ओके, त्याच्यानंतर एफ आहे, एफ लिहिलं. नंतर एफच्या साईडला पुन्हा एकच टोक आहे आणि डबल गेट आहे, लिहून टाकलं. जीला जी लिहिलं.
ओके, क्लिअर झालं. अशा पद्धतीने डायग्राम तयार करायची. आता काय करायचं बघा, निष्कर्षामध्ये चेक करायचं G greater than equals to A. मग बघा जीच्या साईडला दोन टोक म्हणजेच आपण जी पासून सुरुवात करणार, ए पर्यंत येऊन थांबणार. डबल गेट आहे म्हणजे सर्वच ठिकाणी पाहिजे, या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी पाहिजे, अशा टाईपचं चिन्ह. मग जी कुठे आहे, ह्या ठिकाणी आहे. ए कुठे आहे मित्रांनो, या ठिकाणी. ओके, आता बघा सुरुवातीला जी पासून एफ पर्यंत जाऊ शकतो. ओके, गेट ओपन आहे, आलो. एफ पासून बी पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे, आलो. बी पासून ए पर्यंत जाऊ शकतो कारण गेट या ठिकाणी ओपन आहे. पण यामध्ये अशी कंडिशन आहे की हा असा गेट या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी पाहिजे, या ठिकाणी आहे पण या ठिकाणी नाही मित्रांनो. ओके, एक वेळा नाही म्हणजे हा जो निष्कर्ष आहे रॉंग असणार आहे, कारण सर्वच ठिकाणी पाहिजे होतं आपल्याला. आता नंतर बघा बी बरोबर ई आहे, मग बी पासून ई पर्यंत जा, ई पासून ई बी पर्यंत जा, काही हरकत नाही. मग बी कुठे आहे बघा, या ठिकाणी बी आहे आणि या ठिकाणी ई आहे. मग काय बघा, बी पासून सी पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. सी पासून डी पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. डी पासून ई पर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी तर गेटच नाही. पण याची अशी कंडिशन आहे की असं चिन्ह सर्व ठिकाणी पाहिजे. मग या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, परंतु याच ठिकाणी आहे. मग सर्व ठिकाणी पाहिजे म्हणून हा निष्कर्ष काय असणार आहे, रॉंग असणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, A less than equals to B. मग आता बघा बी पासून ए पर्यंत जावं लागेल, कारण दोन टोक ज्या साईडला असेल त्या साईडहून सुरुवात करायची. मग बी कुठे आहे, या ठिकाणी आहे. ए कुठे आहे, या ठिकाणी. मग बघा बी पासून ए पर्यंत इझिली जाऊ शकतो. हे बघा डबल गेट आहे आणि या ठिकाणी पूर्ण प्रवासात एकाच ठिकाणी जायचं होतं, मिळालं आपल्याला. म्हणजे विधान ती सॉरी निष्कर्ष तीन या ठिकाणी काय आहे, सत्य आहे. फक्त तीन हे काय आहे निष्कर्ष या ठिकाणी सत्य आहे मित्रांनो. ठीक आहे, फक्त तीनच आहे या ठिकाणी निष्कर्ष सत्य, फक्त तीन. बघा ऑप्शन बी मध्ये या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, किंवा आपण हा पण ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट केला असता, एक आणि दोन असत्य आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे. आज आपण टाईप तिसरा पाहणार आहोत. ठीक आहे, तर आता बघा याच्यामध्ये विधान आणि निष्कर्ष असतात. ओके, आता याच्यावरून पहिले विधान बघून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर निष्कर्ष आपल्याला विधानावरून सोडवायचा आहे. ठीक आहे, बघा यम ग्रेटर दॅन एन बरोबर ओ आहे. ओके, त्याच्यानंतर N greater than P less than equals to Q, त्याच्यानंतर P greater than R less than equals to S. आता याला सोडवायचं कशा पद्धतीने बघा, अतिशय सोपं आहे. आता विधान तीन दिसत आहे. ओके, यावरून कोणताही एक घ्यायचं, कोणताही एक या ठिकाणी उचलायचं. समजा आपण हा विधान घेतलाय यम, बघा या ठिकाणी लिहून घेतलंय, यम घेतलंय, त्याच्यानंतर ग्रेटर दॅन एन आहे, ग्रेटर दॅन एन घेतलं, त्याच्यानंतर बरोबर ओ आहे, ओ घेतला. ठीक आहे, आता बघा याचं काम झालंय. आता यामध्ये बघा N greater than P less than equals to Q आहे. मग बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कॉमन कोणता अक्षर आहे, शब्द आहे ते बघायचं. ओके, मग याच्यामध्ये बघा शब्द कॉमन काय दिसत आहे आपल्याला, एन. बघा या ठिकाणी एन आहे, या ठिकाणी एन आहे, आहे की नाही. मग आता या एन कॉमन आहे, याच्यावरून याला आपल्याला सोडवायचं. बघा कशा पद्धतीने आकृती तयार होते. बघा एनच्या साईडला दोन टोक आहे, आहे की नाही. आता इकडे तर मांडू नाही शकत, मग एनच्या साईडला दोन टोक आपण या ठिकाणी असे देऊ शकतो. बघा आहे की नाही, हे सिंगल गेट, दोन टोक कोणाच्या साईडला, एनच्या साईडला. मग एनच्या साईडला आपण बघा दोन टोक देऊन टाकले. त्याच्यानंतर पी आहे, पी लिहिलं, बघा पीच्या साईडला एक टोक आलं. त्याच्यानंतर पुन्हा बघा पीच्या साईडला एकच टोक आहे, मग या ठिकाणी अशा पद्धतीने आपण लिहू शकतो की नाही. ठीक आहे, हे बघा पीच्या साईडला एक टोक आपण लिहून लिहून टाकलं. त्याच्यानंतर राहिलं काय, क्यू, हे क्यू लिहिलं. बघा आकृती कशा पद्धतीने तयार होते. ओके, मांडणीच महत्त्वाची आहे. या मांडणी जर जर आपल्याला कळाली तर प्रश्न कोणताही आपण इझिली सॉल्व्ह करू शकतो. आता नंतर बघा याचं पण काम झालं आहे. आता हे P greater than R less than equals to S आहे. मग याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कोणता अक्षर सार सारखं आहे ते चेक करायचं. मग बघा पी सारखं आहे, इथे पण पी आहे, इथे पण पी आहे. मग पीच्या साईडला दोन टोक आहे, म्हणून आपण या ठिकाणी अशा पद्धतीने पीच्या साईडला दोन टोक देऊ शकतो. हे बघा दिले. त्याच्यानंतर आर आहे, आर लिहिलं. त्याच्यानंतर बघा आरच्या साईडला एकच टोक आहे, खाली काय आहे, डबल गेट आहे, आणि त्याच्यानंतर एस लिहिलं या ठिकाणी. बघा आकृती तयार झाली. मांडणी अशा पद्धतीने करून घ्यायची. आता याच्यावरून आपल्याला निष्कर्ष बघायचा, कोणता निष्कर्ष करेक्ट आहे ते अतिशय सोपं आहे. ठीक आहे, बघा.
आता काय करायचं आहे, एन ग्रेटर दॅन क्यू म्हणजेच ज्या साईडला दोन टोक असेल त्या साईडपासून सुरुवात करायची. म्हणजे एनच्या साईडला दोन टोक आहे म्हणून एनपासून सुरू करायचं आणि क्यूपर्यंत येऊन थांबायचं, एवढं लक्षात ठेवायचं मित्रांनो. मग आता बघा, हे सिंगल गेट आहे, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं सिंगल गेट असेल तर या प्रवासामध्ये कमीत कमी एक वेळा पाहिजे. ओके, कमीत कमी एक वेळा पाहिजे असा गेट. ओके, असा गेट कमीत कमी एक वेळा पाहिजे. मग एन कुठे आहे, या ठिकाणी आहे. क्यू कुठे आहे, या ठिकाणी आहे का? मग बघा एन पासून पी पर्यंत जावं लागेल, येऊ शकतो इझिली, ओपन गेट आहे, पी पर्यंत आलो. तर पी पासून क्यू पर्यंत जाऊ शकतो का? नाही, या ठिकाणी गेट क्लोज झाले. बघा गेट काय झाले, क्लोज झालेलं आहे. ठीक आहे, ओके, काय झाले या ठिकाणी गेट क्लोज झाले, म्हणजेच हा काय आहे निष्कर्ष, हा निष्कर्ष असत्य आहे. ठीक आहे, <clears throat> हा निष्कर्ष रॉंग झाला. आता याच्यानंतर बघा, आता काय करायचं आहे, दोन टोकनाच्या साईडला ओच्या साईडला, म्हणजे ओ पासून सुरू करायचं, एन पर्यंत येऊन थांबायचं. ओ कुठे आहे या ठिकाणी, एन कुठे आहे मित्रांनो या ठिकाणी. मग बघा ओ पासून एन पर्यंत इझिली जाऊ शकतो, गेटच नाही आहे. मग हा निष्कर्ष काय असेल, करेक्ट असेल. परंतु याच्यामध्ये एक कंडिशन काय आहे बघा, याच्यामध्ये एक कंडिशन अशी आहे की हा जो सिंगल गेट आहे हा कमीत कमी एक वेळा पाहिजे. मग याच्यामध्ये बघा आलेला आहे का, गेटच नाही आलेला नाही, म्हणजेच एक वेळा सुद्धा आलेला नाही, म्हणून हा काय निष्कर्ष रॉंग असेल मित्रांनो. ओके, हा निष्कर्ष रॉंग असेल. त्याच्यानंतर आता बघा एनच्या साईडला दोन टोक आहे, एनच्या साईडला काय आहे दोन टोक आहे, म्हणजे एन पासून सुरू केले आर पर्यंत येऊन थांबायचं. एन कुठे आहे या ठिकाणी, आर कुठे आहे या ठिकाणी. बघा आता कमीत कमी एक पाहिजे, असा गेट कमीत कमी एक, एन पासून पी पर्यंत इझिली येऊ शकतो. बघा एट गेट मिळालं पी पासून आर पर्यंत, म्हणजे हा निष्कर्ष रॉंग करेक्ट आहे. ओके, ठीक आहे, हा निष्कर्ष करेक्ट आहे. तर आता याच्यानंतर बघा पी पासून क्यू पर्यंत जायचं का, तर नाही, क्यू पासून पी पर्यंत जायचं, कारण की दोन टोक पीच्या साईडला आहे, क्यू कुठे आहे या ठिकाणी. ओके, आता पी कुठे आहे मित्रांनो या ठिकाणी. मग पी पासून क्यू पर्यंत इझिली जाऊ शकतो. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर हा जो डबल गेट आहे हा सर्व ठिकाणी येत आहे. बघा एकाच ठिकाणी आहे म्हणजे सर्व ठिकाणी आलं. मग चौथा निष्कर्ष हा पण काय असेल, करेक्ट असेल. चौथा निष्कर्ष करेक्ट असेल. बघा मग या ठिकाणी दोन आणि तीन, ठीक आहे, सॉरी तीन आणि चार काय आहे, तीन आणि चार या ठिकाणी काय आहे, निष्कर्ष करेक्ट आहे. बघा पर्याय तीन करेक्ट असणार आहे या ठिकाणी चार. ओके, क्लिअर झालं? ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे नंतरचा प्रश्न, विधान आणि निष्कर्ष आहे. विधान बघा पहिले, तीन विधान आहे या ठिकाणी. A less greater than equal to B greater than sorry less than equals to B, त्याच्यानंतर आहे less than C less than D, त्याच्यानंतर M less than equal to H is equals to काय आहे जी लेस दॅन ई, त्याच्यानंतर A greater than equal to E आणि less than equals to F. आता याची मांडणी कशी करायची बघा. पहिला निष्कर्ष सॉरी विधान या ठिकाणी जशाला तसे लिहून घ्यायची. A less than equal to B less than C less than D. ठीक आहे. आता बघा यामध्ये काय करायचं, सारखा अक्षर बघायचं. दुसऱ्या विधानात आहे का? नाही. मग तिसऱ्या विधानात जायचं. मग बघा या ठिकाणी सारखं आहे, ए मिळालेला आहे, या ठिकाणी ए आहे. मग याची मांडणी कशी करायची बघा. काय करायचं आहे, एच्या साईडला दोन टोक आहे, मग सरळ अशा पद्धतीने मांडू शकतो. एच्या साईडला दोन टोक आणि डबल गेट आहे बघा. त्याच्यानंतर ई आहे, ई लिहिलं. आता बघा ईच्या साईडला सिंगल टोक आहे, मग ईच्या साईडला डायरेक्ट सिंगल टोक द्या. त्याच्यानंतर ई डबल गेट आहे, डबल गेट द्या. एफ आहे, एफ लिहून टाका. बस अशा पद्धतीने मांडणी करायची. आता काय करायचं बघा, हा पहिला आणि तिसरा विधान झालेला आहे, राहिला दुसरा विधान. मग या दुसऱ्या विधानात आणि याच्यामध्ये सारखं काय आहे बघा, यामध्ये सारखं ई मिळालं आहे बघा, ई सारखं आहे. मग आता याच्यावरून सोडवायचं बघा, ईच्या साईडला डबल गेट आहे, डबल गेट लिहून टाका, सॉरी दोन टोक आहे, दोन टोक द्या. त्याच्यानंतर जी आहे, जी लिहिलं. ठीक आहे. आता बरोबर आहे, मग बरोबरला या ठिकाणी पण आपण अशा पद्धतीने बरोबर लिहू शकतो. एचला एच लिहिलं. त्याच्यानंतर बघा एचच्या साईडला दोन टोक आहे, एचच्या साईडला दोन टोक दिले, खाली डबल गेट आहे लिहून टाकलं, एमला एम लिहिलं बघा, एम लिहिलं. ठीक आहे, अशा पद्धतीने डायग्राम तयार झाली. आता बघा याच्यावरून आपल्याला निष्कर्ष चेक करायचं. मग कशा पद्धतीने बघा, डी पासून जी पर्यंत जायचं आहे, डीच्या साईडला दोन दोन टोक आहे, मग जी प डी पासून जी पर्यंत, डी या ठिकाणी आहे, जी या ठिकाणी. बघा डी पासून सी पर्यंत इझिली येऊ शकतो, गेट ओपन आहे, या ठिकाणी गेट ओपन आहे, बी पर्यंत आलो, या ठिकाणी पण गेट ओपन आहे, ए पर्यंत आलो, या ठिकाणी पण गेट ओपन आहे, ई पर्यंत आलो, मग ई पासून जी पर्यंत पण गेट ओपन आहे, इझिली येऊ शकतो. मग या ठिकाणी अशा पद्धतीचा सिंगल गेट असेल तर प्रवासामध्ये कमीत कमी एक वेळा पाहिजे होता. बघा या ठिकाणी किती वेळा आला आहे? एक, दोन, तीन वेळा आला. म्हणजेच हा निष्कर्ष काय आहे? बरोबर आहे. कमीत कमी एक पाहिजे, एकपेक्षा जास्त असला तरी चालेल. त्याच्यानंतर एफपासून जीपर्यंत जायचं, सॉरी एमपर्यंत, एफपासून एमपर्यंत डबल टोक एफच्या साईडला आहे म्हणून एमपर्यंत जायचं आपल्याला. एफ आहे या ठिकाणी, एम आहे या ठिकाणी. चला इथून अशी जायचा, एफपासून ईपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. ईपासून जीपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. या ठिकाणी गेटच नाही. एचपर्यंत आलो, एचपासून एमपर्यंत इझिली आलो, गेट ओपन आहे. मग याची कंडिशन काय आहे मित्रांनो, तर या प्रवासामध्ये कमीत कमी हा एक वेळा पाहिजे. ठीक आहे, या प्रवासामध्ये कमीत कमी एक वेळा पाहिजे. मग आहे का चेक करू. मग बघा या ठिकाणी एफ डबल गेट आले, ई टू जी, एफपर्यंत जायचं ना आपल्याला, एमपर्यंत. बघा एक ठिकाणी मिळाले. बघा अशा पद्धतीने येत होतोय, या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे विधान सॉरी निष्कर्ष दोन हे काय बरोबर आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय, पहिला आणि दुसरा निष्कर्ष सत्य आहे. ऑप्शन सी करेक्ट उत्तर. क्लिअर झालं? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स घेत असतो. मित्रांनो, बुद्धिमत्तेचा आपण या ठिकाणी फ्री कोर्स सुरू केलेला आहे. ओके, आपल्याला बुद्धिमत्तेवरचे जेवढे काही अवघड टॉपिक आहे ते सर्व टॉपिक या ठिकाणी शिकायला मिळून जातील. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, बघा विधान दिलेलं आहे, निष्कर्ष दिलेला आहे. नंतरचा प्रश्न या ठिकाणी दोन विधान आहे बघा, M less than equal to N less than equal to O is equal to P less than equal to Q, त्याच्यानंतर O less than R less than S. बघा याला सोडवायचं कशा पद्धतीने. सुरुवातीला या विधानावरून डायग्राम तयार करायची. बघा पहिला विधान घ्यायचं जशाला तसा, काय आहे, M less than equal to N less than equal to O is equals to P, त्याच्यानंतर less than equal to Q. आता बघा याच्यामध्ये आणि या दुसऱ्या विधानामध्ये याचा तगाम झाला, दुसऱ्या विधानामध्ये चेक करा सारखा अक्षर कोणता आहे, शब्द बघा ओ आहे, या ठिकाणी ओ आहे. ओके, आता यावरून बघा याची मांडणी कशी करायची, तर ओच्या साईडला सिंगल टोक आहे, सिंगल टोक या ठिकाणी लिहून टाकायचं बघा. ओके, आर आहे, आर लिहिलं, त्याच्यानंतर पुन्हा आरच्या साईडला सिंगल टोक आहे, एस आहे, एस लिहिलं बघा. अशी मांडणी करायची.
आता बघा निष्कर्षावरून निष्कर्ष यावरून सोडवायचं, यांचं काम झालंय. ओके, यांचं काम संपलंय. आता याच्यावरून सोडवायचं. मग बघा क्यूपासून आरपर्यंत जायचं आहे, कारण क्यूच्या साईडला दोन टोक आहे, ज्याच्या साईडला दोन टोक असेल तिथून सुरुवात करायची. मग क्यू आहे या ठिकाणी, आर आहे या ठिकाणी. मग बघा क्यूपासून पीपर्यंत इझिली जाऊ शकतो, डबल गेट आहे. पीपासून ओपर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी गेटच नाही. ओपासून आरपर्यंत जाऊ शकत नाही, या ठिकाणी गेट क्लोज झाले. ओके, मग या ठिकाणी हा पहिला निष्कर्ष रॉंग झाले, असत्य झाले. आता एसपासून एमपर्यंत जायचं, कारण एसच्या साईडला दोन टोक आहे, ज्याच्या साईडला दोन टोक असेल तिथून सुरुवात करायची, एसपासून एमपर्यंत जायचं. एस आहे या ठिकाणी, एम आहे या ठिकाणी. बघा एसपासून आरपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. आरपासून ओपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. ओपासून एन एनपर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी सुद्धा गेट ओपन आहे. एनपासून एमपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. मग चेक करायचं, हा सिंगल गेट आहे, या प्रवासात एक वेळा पाहिजे कमीत कमी, या ठिकाणी दोन वेळा मिळालेला आहे. मग कमीत कमी एकच पाहिजे होतं, आपल्याला मिळाले दोन वेळा, म्हणून आपला हा जो निष्कर्ष आहे हा बरोबर आहे. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मित्रांनो, फक्त दोन हे निष्कर्ष करेक्ट आहे, फक्त दोन हे निष्कर्ष ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे उत्तरं काढता येतात मित्रांनो. ओके, ठीक आहे.